नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत डोनट. आता रेडीमेड डोनट आणायचे म्हणले की महाग भेटतात. आता एक डोनट 10-15 रुपयाला एक येतो. मग तो त्यापेक्षा कमी साहित्यात आपल्या घरच्या घरी आणि खूप छान होतात आणि कमी साहित्यात भरपूर होतात. म्हणजे बाहेरचं कसलं आहे कसलं नाही ते मुलांना द्यायला नको वाटतं ना. आता उन्हाळ्यात सुट्ट्या सुरू आहेत, मग मुलांना असे बाहेरचे पदार्थ खूप खाऊ वाटतात. मग त्यापेक्षा आपण घरीच बनवूयात ना हे डोनट. आता तर तुम्ही पाहू शकता फोटोत किती छान झाले ते, एकदम आतपर्यंत स्पंजी एकदम मस्त झालेत. अजिबात पीठ वगैरे काही झालेलं नाही, रेडीमेडच्या डोनटसारखे झालेत. फक्त माझ्याकडे स्प्रिंकल नव्हते रेडीमेड डोनटवर हॉटेलमध्ये जसे असतात ना तसे, आता माझ्याकडे नव्हते, मी आणले पण नाहीत. आता कधी आणले ना नंतर डबल आणखीन टाकेल तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाले ते. आणि आता आपण साहित्य काय काय घेतलं ते पाहूया. इथे ना मी या वाटीच्या साह्याने एक पाऊण वाटी दही घेतलं आहे, 2 वाटी मैदा घेतला आहे, 1 वाटी पिठी साखर घेतली, एक तूप घेतलं, 1-2 चमचे चिमूटभर मीठ घेतले, एक पोहे खायच्या चमच्याने 1 चमच्याभर आपलं बेकिंग पावडर घेतली आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतला. आणि इथं नाही 50 वारीची डार्क कॅडबरी असते ना ती अशी हे करून खिसणीनं खिसून घेतली. कॅडबरी कधी पण खिसून घ्यायची म्हणजे ती लवकर नंतर वितळते. तर मी आधीच खिसून ठेवली. तर दही आता माझं जरासं ना पातळच दही आहे हे, आणि ते पाणी वाटीतलं पाणी ना मेल्ट करण्यासाठी घेतलेलं आहे. नंतर आपण गरम करायचं पाणी एका मोठ्या पातेल्यात आणि त्याच्यात ती कॅडबरी आपण ठेवायची, म्हणजे ते असे वितळेल त्याच्यात म्हणून. आणि दही मी इथं पाऊण वाटी घेतले, पण लागल तसं टाकणार आहे. कधी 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 दही ना घट्ट असल्यास पाऊण वाटी लागतं, पातळ असेल तर अर्धी वाटीत बस होतं. तर माझं मी घेतलं एवढ्यातलं उगं थोडं चमच्याभर राहते नंतर शिल्लक. तर अगोदर ना आपण चाळणीच्या साह्याने मैदा चाळून घेऊया. तर आपण आता हे 2 वाटी मैद्याच्या हिशोबाने बाकी सर्व काही साहित्य आहे, सोड्याचं म्हणा किंवा बेकिंग पावडरचं म्हणा, त्या हिशोबाने तुम्ही वाट्या माझ्या किती केवढी आहे त्या साईजनुसार तुम्ही साहित्य टाकू शकता. तर मी आता मैद्यामध्येच मीठ, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून घेतलेला आहे. मीठ उगं चिमूटभर टाकायचं, बेकिंग सोडा अर्धा चमचा आणि बेकिंग पावडर 1 चमचा आणि पिठी साखर 1 वाटी. 2 वाटी मैद्याला 1 वाटी पिठी साखर परफेक्ट प्रमाण होते. आणि आता हे सर्व चाळून घेऊ आपण, म्हणजे साखरेचे काही मोठाड कण असेल तर ते राहतात अशा प्रकारे. आता हे आपण हे नंतर टाकून देऊया. आणि आता याच्यातनं आपण जे तूप घेतले ना, पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तूप आहे आपलं, ते तूप टाकून घेऊ आणि दही टाकून व्यवस्थित त्याचा असं लई जास्त मॅश करू करू मळायचं नाही, कणिक जशी मळतो तशी, असं फक्त एकजीव करायचं. आपण बालुशाहीचं पीठ कसं मळतो ना तशा टाईप. तर जरा जरा ही बालुशाहीसारखीच रेसिपी राहते, फक्त यात आपण पिठी साखर टाकून मळतो आणि नंतर त्याला चॉकलेट लावतो, एवढंच फक्त. तर अशा प्रकारे आपण आता याला हे करून घेऊया, तूप लावून घेऊया. आणि आता दही टाकून थोडं थोडं दही टाकून आता जसं लागेल तेवढं. तर मी पाऊण वाटी घेतले, पण मला ह्यातलं फक्त 1 चमच्याभर शिल्लक राहिलं माझं, मला तेवढं लागलं, म्हणजे जास्त काही असं हे पण नव्हतं माझं दही.
घट्ट नव्हतं, तो मीडियमच होतं, जास्त पातळ पण नाही. एवढं एक चमच्याभर ते ठेवलं आहे मी आणि एवढ्या ह्याच्यातच बास होते. आता एवढा ह्याच्यात मैदा आपला व्यवस्थित मळून होते. तर आता हे मळलं की नाही हे मिश्रण की एक तासभर तसंच झाकून ठेवायचं, म्हणजे ते चांगलं असं फरमट झाल्याने होतं, म्हणजे ते ना अशी जाळी जाळी पडल्याने त्या पिठाला होती. मग आपले डोनट आपण तळले ना आतून फ्लफी होतात एकदम, अशी जाळीदार पीठ राहत नाही, निब्बर होत नाहीत ना काय नाहीत, खूप छान होतात. तुम्ही पुढे दाखवतेच नंतर तुम्हाला तळल्यानंतर मी एक असं तोडून. तर मी आता हे मिक्स करून घेतलं चांगलं, जास्त भार देऊन नाही मळायचं, फक्त एकजीव करायचं ते पीठ सर्व आणि झाकून ठेवायचं. तर आता हे असं झाकून ठेवते एक तासभर. तर एवढ्या माझ्या ना एवढ्या पिठामध्ये माझे 23 डोनट झाले आणि एवढी कॅडबरी पण एवढी पुरली मला. एक 50 रुपयावाली कॅडबरी आणली होती ना, आता मुलाला मी मोठी सांगितली होती पण त्यांनी तीच आणली. मग मी बस झाली मला तेवढी, फक्त स्प्रिंकल काही भेटले नाहीत मला जवळ. मग पुढच्या वेळेस ना मग तिथे आणून ना मग एकदम रेडीमेड जसे हॉटेलमध्ये असतात ना तसे दिसले असते ती जर टाकले असते तर. तर एक तासानंतर तुम्हाला दाखवते मी. आपलं पीठ चांगलं हे झाले आता, तुम्ही पाहू शकता अशी जाळी जाळी धरल्याने झाली पिठाने छान. तर आता हे काढून घेऊ आपण ताटात. आणि ह्याला ना आता हे आपल्याला लाटता यायचं नाही असं, मग ह्याला कोरडं मैदा घ्यायचा असा लाटताना त्याला लावायला. आता याचे गोळे करून घ्यायचे आणि कोरडं मैदा लावून हे लाटून घ्यायचं. आणि लाटताना पण जास्त भार द्यायचा नाही आणि जाडसरच पोळी लाटायची एक, कारण आपले हे फुगून नंतर खूप ही जास्त पण जाड नाहीत करायची, मीडियम. आता तुम्हाला दाखवतेच मी पुढे किती केवढी साईज ठेवली ती आणि तळून ते केवढे झाले ते पण तुम्ही नंतर पाहू शकता. तर मी ना आता असेच लाटून घेते हे आदर आदर. आणि एक आपलं वाटी किंवा ग्लास असतो का त्याच्या साह्याने ते कट करून घ्यायचं नंतर त्याचे. आणि बिसलरीच्या पाण्याची बिसलरीची बॉटल असते का त्याच्या टोपणाने मध्यभागचा वेस छोटंसं काढायचं ते, म्हणजे ते डोनटसारखा शेप येतो त्याला. तर आपले लाटून घेतले एवढ्या साईजमध्ये, तुम्ही पाहू शकता जाडी त्याची किती ती. आणि ते तळून परत फुगून ती मोठं होते. तर मी ग्लासाच्या साह्याने ना आधी गोल कट करून घेते, पुऱ्या कट केल्याने अशा प्रकारे. तर बरोबर 23 झालं माझे डोनट झाले 2 वाटी मैद्यामध्ये. आणि एक 50वाली कॅडबरी लागली. जर तुमच्याकडे जर मोठी असेल ना तर ती घेऊ शकता किंवा छोट्या छोट्या कॅडबरीजसुद्धा तुम्ही असं खिसून ते असं मेल्ट करून घेऊ शकतात. त्याचं काय तसं काही नाही. आणि नाही चॉकलेट लावलं तरी असं पण खायला खूप छान लागतात बिना कॅडबरीचं पण. पण मुलांना कॅडबरी आवडते आणि रेडीमेडचे ह्याला चॉकलेट असतं ना, त्याच्यामुळं त्याला चॉकलेट लावायचं. आपण याच्यात पिठी साखर टाकल्यामुळे ना त्याला नाही चॉकलेट लावलं तरी ते गोड लागतं खायला. तर मी डोनट तयार करून घेतले तसे, तुम्ही पाहिलं असेल ग्लासाच्या आणि टोपणाच्या साह्याने. आता तेल ना जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मीडियमच गरम करायचं. आणि तळताना गॅस एकदम बारीक ठेवायचा, अजिबात कधी कसलाच मोठा करायचा नाही. आपण बालुशाही तळताना कसं बारीक गॅसवर तळतो ना, सेम तसंच एकदम बारीक गॅसवर तळायचं. आणि ह्याला अजिबात उलटणं ते लावायचं नाही. हे आपोआप खालची बाजू तळली का नाही आपोआप फुगून वरी येते अशी तरंगती आणि ती वरी तरंगायला लागल्यासच नंतर त्याला झाऱ्या किंवा उलथनं लावून पलटी करून वरची बाजू पण तळून घ्यायची. आणि ह्याला का नाही बालुशाहीला जास्त वेळ लागतो तळायला, तसं याला जास्त वेळ लागत नाही. बालुशाहीला 10-10 मिनटं लागतात एक बॅच तळायला, तसं हे ना फक्त 2-2 मिनटात तळते. खालून 2 मिनिटं आणि वरून 2 मिनटं लागतात तळायला. ह्याला जास्त वेळ लागत नाही तळायला डोनटला. तर आपण त्यात साखर टाकल्यामुळे असेल किंवा साखर टाकल्यामुळेच, पिठी साखर टाकल्यामुळेच बहुतेक हे लवकर तळून होत असेल. तर अशा प्रकारे आता आपण हे तळून घेऊ. सोनेरी कलर येईपर्यंत एक 4 मिनटात किंवा 5 मिनटात आपले डोनट तळून रेडी होतात. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक गॅसवर तळायचं म्हणजे आतून पण चांगले तळले जातात. तर आपण आता हे काढून घेऊया, किती फुगलेत तुम्ही पाहू शकता. आणि नंतर सर्व तळायचे झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही पाहू शकता सुरुवात आता तेल किती आहे, किती तेल संपते ते शेवटच्या लास्टला दाखवेल मी तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता एक निम्मं तेल संपलं याच्या आहे याच्यापेक्षा. तर आता हे काढून घेऊ आणि सर्व झाल्यानंतरच दाखवते शेवटला तुम्हाला. तर आपले सर्व डोनट तयार आहेत तळून, तुम्ही पाहू शकता 23 डोनट झाले. त्यातले करत करत 2-2-3 खाण्यात आले बिना चॉकलेटचेच. तर तुम्ही पाहू शकता मी एक तुम्हाला हे करून पाहिला किती फ्लफी आतून झाला, एकदम मस्त. ते अजिबात पीठ वगैरे काहीसुद्धा नाही, एकदम जाळीदार झालेला आहे. आता हे आपण थंड करून घेऊ आणि जरा थंड झाल्यानंतरच चॉकलेट त्याला लावायचं, लगेच गरम असताना लावायचं नाही. आणि आता हे थोड्या वेळ आपण थंड करायला 5-10 मिनटं बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण कॅडबरी खिसून घेतलेली होती सुरुवातीलाच. तर आता पाणी पण गरम करायला ठेवलं होतं. पाणी पण जास्त उकळायचं नाही, उगं थोडंसं कोमट करायचं पाणी, कारण जास्त जर गरम पाण्यात कॅडबरी वितळायला ठेवली ना ती वितळते लगेच, पण नंतर ना एकदम कडक होते अशी, मग ती खायला त्यांना असं दगड झाली होती ती. म्हणून कोमट पाण्यात तसंच वितळून घ्यायची. आता उन्हाळा दिवस आहे त्याच्यामुळे जास्त वेळ काय लागत नाही, 1-2 मिनटं ठेवलं आपलं कोमट पाण्यात आणि एकदा चमच्याने हलवलं की झालं, ते लगेच वितळते. तर मी एकदा चमच्याने हलवलं 1-2 मिनटात तर आपली वितळली, बस एवढंच पाहिजे आपल्याला, जास्त नको आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि प्रत्येक डोनट त्याच्यात बुडवायचा आणि ते ओलसर आहे तोपर्यंतच चॉकलेट त्याच्यावर तुम्ही स्प्रिंकल शुगर बॉल्स ते टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं, विकत्रीच्या डोनटला असतं ते तसं, याला माझ्याकडे नव्हतं पण.
तर आता मी काय करते, अगोदर या छोट्या डिशमध्ये ना आधी सुरुवातीला असे चॉकलेटमध्ये आपले डोनट बुडविते आणि आपल्या ते खाताने हाताला चॉकलेट ते चिटकू नये म्हणून ना हे ना असेच डिश आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवून देते. दुसरे हे करूच तर एक 5 मिनटं तरी तोपर्यंत. आणि नंतर आपण सर्व करायचं झालं, चॉकलेट लावल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्येच डोनट ठेवून द्यायचे, ज्यावेळेस खायचे त्यावेळेसच बाजूला काढायचे, म्हणजे चॉकलेट त्याचं वितळलं जात नाही, असं ओलसर होत नाही, हाताला खाताने चिटकत नाही आणि खायला पण ते छान लागतं. म्हणजे एका डब्यात भरून तुम्ही असंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि ज्यावेळेस हवं आहे खायला त्यावेळेस फ्रीजमधलं काढून खाऊ शकता, म्हणजे चॉकलेट मेल्ट होणार नाही आणि ते खाताने छान लागेल. तर मी असेच सर्व करून घेतलं आणि फक्त ही अलीकडली डिश आहे ना ते पलीकडले बुडवूस तर एक 5च मिनटं फ्रीजमध्ये ठेवली होती मी, जास्त वेळ नाही. थोडंसं तर चॉकलेट जरा ही झाले, घट्ट झाले आणि वाटलं मला, पण आणखीन काही एवढं झालेलं नाही, हाताला चिटकं नाही तसं बी, पण आणखीन एक 10 मिनटं ठेवलं असतं म्हणजे एकदम मस्त झालं असतं. तर तुम्ही पाहू शकता आपले डोनट किती छान झाले, ते झालेत का नाहीत विकत्रित सारखे, फक्त आपल्याला शुगर बॉल्स ते भेटले नाहीत म्हणून काय झाले. मग कसे वाटले ते तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण आता उन्हाळा सुट्टी सुरू झाली आहे तर मुलांना खुश करण्यासाठी असे डोनट नक्की करा, मुलं खुश होतील, बाहेरचं अजिबात खाणार नाहीत, घरीच केलेले त्यांना आवडेल. तर नक्की करा आणि नक्की मुलांना खाऊ घाला.